Raju hi Sarika. बोला की हो. हॅलो भाभी जी, कैसे हो? अंजली जाधव नाव मराठी. बोलते हिंदी. बोला बोला. बोलायचं की नाही तुम्हाला? काय बोलू मी? तुम्ही बोलल्याशिवाय मी काय बोलणार आहे? काय येडे आहे का मी बडबड करायची?
अहो, काय करता तुम्ही? दिसतंय ना मी सध्या लाईव्ह घेतली. लाईव्हच्या कमेंट वाचते ज्या येतात ती. सारिका, जबरदस्ती नका करूया. हा, तुम्ही मराठी आहात का? हा. माणूस बघून तरी ओळखायचं. हा, जबरदस्ती नाही केली. ताई नमस्कार, बोला. सॉरी ताई. केली का ममताने बंद लाईव्ह? बांगडी छान आहे. बांगडी कुठे दिसली बाई तुला? बाय. केली केली केली. ये म्हणा लवकर तिला. दोन आयडी चेक करायचे, लवकर या. काही जेवण मगाशीच जेवले. मगाशी लाईव्ह चालू होती ना, तेव्हाच जेवले. कोणाला? अमोल? अमोलची आयडी ही वेगळी दुसरी अमोल कशी काय आली? काय नाव तुमचं? लाईक डन. ममता, आयडिया दोन तीन चेक कर ग. ही अमोलची पण कर, सारिकाची कर. पहिली सारिकाची कर. केली बंद. Like done. Ram Ram. दोन लाईक का? ओके. नमस्कार. हाय.
हम्म, हाय. कहाँ से हो? हाय मॅडम, चॅनलवर नाव आहे बघ. सारिका, तू कुठं गायब होतीस ग आज? अमोलची फेक आहे. टाइम आउट दे त्याला. टाइम आउट दे, ब्लॉक नको करूस. आणि ह्या सारिकाची पुढे सारिकाचा एक व्हिडिओ आहे. ओके. फेक नाही काय पण बोलता. फेक नाही काय पण बोलता. ही अमोलची आयडी आहे ना, ती कधीची आयडी चेक कर सारिका. साक्षीताई कुठे गेली? कुठे राहते तू? कोल्हापूर. तू कुठे राहतो? आता चेक केलं, सब नाही मिळत. चेक कर ना आयडी कधीची आहे ते. हम्म, हाय. तिला पण ब्ल्यू दिला. ही कुठे पळाली ग? नागपूर. पुणे. कोणत्या विषयावर बोलणार आहात? कोणत्या विषयावर बोलू? ऑन. इन्स्टाला आहेस का? नाही इन्स्टाला. मी आहे नाही पळाली. अगं तुला ब्ल्यू दिलाय मी आणि कुठे गेली ही बघ ना. बोलत की ऑन आहे. ऑन आहे, कशाला ऑन आहे?
आली का गावाकडं? नाही गेली. गावाकडे असते तर लाईव्ह घेतली असती का अशी पटकन? मला जायलाच वाजले असत्या पाच. लाईव्ह घ्यायला भेटणारच नाही कोणाच्या लाईव्हला पण यायला भेटणार नाही. तू तर नांदेडची वाटत आहे मला लँग्वेज वरून. सत्तेचाळ लाईव्ह तायडी म्हणजे? ए बाबा, माझी भाषा वरनं पण हिला कळत नाही मी नांदेडची वाटते. नांदेडची भाषा कशी आहे? नाही, पुण्याची आहे मी मॅडम. कुठून आहात? का प्रश्न विचारतात? काय करायचं असतं ह्यांना? कुठं आहे, काय आहे चौकशा करून? दोन शब्द गोड बोलायचे असले तर बोला, नंतर जात जावा ना पुढं. प्रत्येकाला सांगून सांगून वैताग येतो. लाईक तर करा रे. अमोल दादा नाही हा नाही आहे तो. तू काय करतोस काम? लाईक करा, कमेंट करा. निरंजन दादा, हा झालं. तुमचं झालं का? फेस लाईव्ह नसले ना की बघायचं सी सी आणि फेस लाईव्ह असल्यानंतर सी सी बघायचे कसे थांबतात. लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. केलं आहे. कोणती कशी वाटते? मराठी नाही दिसत तुला? सांग एकदा बाई, मराठी दिसते का कुठली दिसते?
मला असं फालतू कमेंट विचारायला लागल्यानंतर मला लय कंटाळा येतो, मला राग लय येतो, मी त्यापेक्षा वाचतच नाही. बघ ना, एक कमेंट काय करते, एक कमेंट काय करते, ब डोकं फिरतं माझं मग.
आपका साउंड बॉक्स स्विच ऑफ होने वाला है.
काय माहिती बाबांनो. अय्यो, माशाला मी आज खायलाच नाही टाकलेलं. मेल फिमेल वर लक्षात आलं. अरे देवा, थांबा एक मिनिट, याला खायला टाकते. फिमेल स्पेलिंग मिस्टेक आहे. एवढा मोठा लायसन घातलाय गळ्यात तरी विचार मॅरिड आहे का? दिसत क्लिअर. एक मिनिट, आता इथं जरा ह्याची ते हे लावून घेते लाईट वगैरे, मग दिसेल बरोबर. अमोल, कुठून आहेस रे बाबा तू? हो, सॉरी साक्षी. काय ममता ताई, अमोलला उडव. साक्षी म्हणते पुरुष आहे का म्हणून, मग बोलण्यात तसंच येतंय ना. बाबा, लोकांना काय करावं र देवा. उकडू नकोस, उकडू नको ममता. साक्षीताई, काय वाईट बोललो का उडवायला? तुझं लग्न झालं आहे का? नाही झालं, करायचे आता मे महिन्यात आहे. लग्नाला या सगळे तुम्ही. आता कमेंटच तशा करताय तुम्ही.
चार लाईक झालेले, एक कोणी काढला? सारिकाला पण उडवणार आहे. माझं झालंय. बर ठीक आहे. आम्ही येते लग्नाला जेवायला या. ओके. घरून डबा घेऊन ये आपण जेवणाचा. दोन पोरं आहे मला. ओके. बर. लग्नाच्या वाढदिवसाला बोलवा ताई सर्वांना. बघा ना दादा, काय प्रश्न फालतू विचारतात. डब्यात पण भरून देतील का जेवण? हा, डब्यात जेवण घेऊन या येताना लग्नाला. काय दुसऱ्यांना कशाला विचारत. होय गो. काय तू आहे ना टू इन वन झोपू आपण साक्षी. अरे काय बोलती सारिका? हिला उडव सारिकाला. तुमच्या आवडीचं जेवण घेऊन येऊ ताई. ममता, हिला उडव, ब्लॉक कर हिला सारिकाला. कमी करू सांग.
दोघींकडनं ब्लॉक झाली. अं, नाही, टाइम आउट केलं ममतानं आणि मी ब्लॉक केलं. जा तिकडे खप आता. काय पण फालतू प्रश्न विचारते. <laughs> बघ ना तर. मी डायरेक्ट ब्लॉकच केलं. असली घाण नको. साक्षीताई कुठे गेली? अं, स्वराज स्वराज गेला खेळायला का? ठीक आहे ताई, बाय. ओके निरंजन दादा, बाय. तायडे. साक्षीला तुला कसली कमेंट केली तिनं दरिंद्रीनं. उडावला तिला बाया. ममता ताई डोंगर खाल्ला का? तायडी.
आता बसते डोंगर खात. असं कंटाळा येतो लय. कोणी नसलं ना की कंटाळा येतो ना. <laughs> मी आता गावाला गेले ना, जमलं तर मी जाणार आहे डोंगरावर. म्हणजे आमच्या इथे एक देवाचं मंदिर आहे ना, तिकडे जायचं आहे मला. गेले की व्हिडिओ बनवेन बघ. मग दाखवेन डोंगर ममताला. <laughs> तिला माहित आहे ना पण साक्षी एकविरीला वगैरे जाऊन आले असेल ना ममता? ते डोंगरावरतीच आहे ना तिकडे एकविरा आई पण. बरोबर का नाही ममता? पोंगे पण दाखवा. <laughs> पोंगे कसलं पोंग ग ही? साक्षी ते कसलं पोंग म्हणताय? डोंगरावर जाऊन आले आणि हा मग. जा ममताबाई, आराम कर जल तू पण. वैताग आला मला. दोघीच आहे तुम्ही. मला पण वैताग करू दे. डोकं फिरतेला काय कोण नसलं की. तीनच लाईव्ह तर काय करायचं? बंद करतात का मग? काय करू? कोण हाय लाईव्हला सांग बोलायला? म्हणून तर पंधरा पंधरा मिनिटं मी घेते, कोणी असू नसो. गेले सगळे, सगळे झोपले आता, कंटाळे फिरून फिरून फिरून.
संध्याकाळच्या तयारीला लागतील नंतर. चालू असू दे. हा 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 हॅलो आहे का? हा हा हॉल आहे का? नंतर दाखवते तुला हा रूम. आता नको, मला उठायचा कंटाळा आलाय. बोईसर बोईसर. नाही ग ममता. कोण कोण आहे वर कमेंट करा. मी आहे मी आहे असं कमेंट करा. तिघांनी कमेंट करा, मग मला समजेल. सगळेच गेले. सांगा म्हटल्यानंतर एकच राहिलं. ए ऑन ममता आहे. आहे मी, तू आहेस. अजून दुसरी कमेंट नाही नाही येत. कोण आहे ते? ही म्हणते चल राहू दे आणि ही कुठे गेली ग? कमेंट करा.
जाऊ दे बाई ममता, करते बंद. चल, कर आराम तू पण थोडं. ममता, चल बाय. अमोल, बाय.